सर्वांना माझा सादर जय जिनेंद्र. आजचा दिवस म्हणजे प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947मध्ये ब्रिटिश राजवटीतून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकला. देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेकांनी लढा दिला आणि या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे आज संस्मरण व महापुरुषांना अभिवादन. हा स्वातंत्र्य दिन एकता व अखंडता याची आपल्याला प्रेरणा देतो आणि आपण ती जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज पंतप्रधान माननीय मोदीजींच्या छत्रछायेखाली आमचा भारत देश अगदी सुरक्षित आहे. आजचा दिवस म्हणजे आमच्या देशाच्या समृद्ध इतिहासाचा व संस्कृतीचा गौरव आहे. म्हणूनच आम्ही आज हे गीत सादर करीत आहोत. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे. तर आपण ऐकूया गीत. धन्यवाद.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने. हा देश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र विक्रमाचे, हे राष्ट्र शांततेचे, सत्यात झुंज द्यावी या जागत्या प्रथेचे. येथे शिवप्रतापी नरसिंह योग्यतेचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनातळीचा पायाच सत्य आहे. येथे सदा निनादो जय गीत जागृताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय! जय! जय!